नंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये इकडे आपली काव्या जी आहे ती रूममध्ये छान तयार झालेली असते आणि तेवढ्यामध्ये तिथे पार्थ येतो आणि पार्थ आता ह्या आपल्या काव्याकडेच बघत राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आपला जीवा जो आहे तो सुद्धा रूममध्ये असतो आणि तो आरशामध्ये बघत आपले केस विंचरत असतो आणि तेवढ्यामध्ये तिथे नंदिनी येते. आता नंदिनी जेव्हा पाठीमागून येते आणि या जीवाकडे बघत राहते तेव्हा त्याला आरशामधून सर्व काही नंदिनी आल्याचं दिसत असतं आणि तेव्हा जीवा ह्या नंदिनीकडेच बघतो. इकडे आता पार्थ जो आहे तो आपल्या या काव्याच्या अगदी जवळ आलेला असतो आणि तो काव्याकडे प्रेमाने बघू लागतो. तेव्हा काव्यासुद्धा या आपल्या पार्थकडे प्रेमानेच बघत राहते. आता नंदिनीसुद्धा या जीवाकडे अगदी प्रेमाने बघत असते आणि दोघे एकमेकांच्या समोर आलेले असतात आणि तेव्हा आपल्या ह्या जीवाची सुद्धा नंदिनीवरील जी काही नजर आहे ती हटायला तयार नसते आणि नंदिनीसुद्धा जीवाकडे बघते आणि दोघे एकमेकांकडे बघत स्माईल देतात. इकडे काव्या आणि पार्थ हे सुद्धा दोघे रूममध्ये असतात आणि ते सुद्धा अगदी प्रेमानेच एकमेकांकडे बघत राहतात. आता दोघांच्याही मनामध्ये एकमेकांविषयी प्रेम जे आहे ते निर्माण झालेले असते आणि काव्यासुद्धा आता पार्थच्या प्रेमामध्ये पडलेली असते. तिकडे आपला पार्थ जो आहे तो काव्याला बोलतो की काव्या, तू खूप सुंदर दिसतेस बरं का. तेव्हा काव्या ही पार्थकडे बघते आणि लगेच बोलते की हो का. त्यानंतर पुन्हा पार्थ बोलतो की अगं काव्या, मी तुला काय बोललो बघ ना. आणि काव्या लगेच आता पार्थकडे बघते आणि पार्थ जो आहे तो आपला हात या काव्यासमोर धरतो आणि शुभ दीपावली असं म्हणतो. तेव्हा काव्यासुद्धा आपला हात या पार्थच्या हातामध्ये देते आणि बोलते की शुभ दीपावली. तर दुसरीकडे आता जीवा जो आहे जीवासुद्धा या नंदिनीला हॅपी दिवाळी असं बोलतो आणि नंदिनीसुद्धा जीवाला हॅपी दीपावली असं बोलते. नेमकं दोघे एकमेकांना बरोबरच हॅपी दीपावली म्हणतात आणि हसू लागतात. इकडे कॅफे शॉपमध्ये रश्मी जी आहे ती मॅमला बोलते की मॅम, तुम्ही हे CCTV footage एवढं का काळजीपूर्वक बघता? तेव्हा इकडे मॅम बोलतात की जेव्हा गोष्टी माझ्या इगोवर येतात ना तेव्हा मी त्याच्या मुळाशी गेल्याशिवाय स्वस्थ बसत नाही आणि जे काही मूळ मी शोधत होते ना ते मला सापडलं आहे असं मॅम आता रश्मीला बोलतात. तर रश्मी बोलते की अहो, दीपावली असूनसुद्धा आपल्या ह्या कॅफेमध्ये किती गर्दी झाली आहे, त्यामुळे तुम्ही खुश आहात असा माझा गैरसमज झाला आहे असं रश्मी ही आपल्या मॅमला बोलते. तर मॅम बोलतात की आता मला फटाके फोडायला जायचं आहे. तर दुसरीकडे आपली ही नंदिनी जी आहे ती इकडे छान तयार होऊन येत असते. तेव्हा मालिनीताई आता नंदिनीची वाट बघत असतात आणि इकडे ही रम्या आणि आत्या दोघी तयार होऊन तिथे आलेले असतात आणि तेवढ्यामध्ये इकडे पार्थ जीवा ते सुद्धा छान तयार होऊन येतात आणि दोघे खूपच सुंदर दिसत असतात. तेवढ्यामध्ये इकडे काव्या आणि नंदिनी ह्या सुद्धा छान तयार होऊन तिथे येतात. आता इकडे ही काव्या आपल्या साडीचा पदर कमरेला खोचते आणि पार्थजवळ येऊन उभी राहते आणि ही नंदिनीसुद्धा इकडे ह्या आपल्या जीवाजवळ येऊन उभे राहते आणि हे सर्व आता रम्या आणि आत्या दोघी रागाने त्यांच्याकडे बघत असतात. इतके काही रोमॅन्टिक हे पार्थ आणि काव्या झालेले असतात आणि ही जीवा व नंदिनीसुद्धा. इकडे तर आता पार्थ आणि हा आपला जीवा नंदिनी काव्याबरोबर डान्ससुद्धा करू लागतात. अगदी छान डान्स करत असताना मालिनी त्यांच्याकडे बघत खूप खुश होऊन हसत असते. त्यानंतर इकडे जीवा आणि नंदिनीसुद्धा जेव्हा डान्स करत असतात तेव्हा मालिनीताईसुद्धा टाळ्या वाजवत असते. इतके काही सर्वजण खुश असतात आणि घरामध्ये जे काही वातावरण आहे ते सुद्धा खूप छान झालेलं असतं आणि अगदी आनंदमय वातावरण बघून मालिनीताई तर खूपच खुश होते. तुझी चाल तुरु तुरु केस भुरू भुरू हे सुंदर गाणं जे आहे त्या गाण्यावरती हे पार्थ, जीवा आणि काव्या व नंदिनी डान्स करत असतात. मालिनीताई ज्या आहेत त्या बोलतात की वा वा, एकच नंबर डान्स केला बरं का, खूप मजा आली. तेव्हा नंदिनी बोलते की अहो आई, किती प्रॅक्टिस केली तेव्हा कुठेतरी जमलं. तेव्हा आता इकडे पार्थ जो आहे तो आता बोलतो की आता आम्ही खूप थकलो, थोड्या वेळाने आपण फटाके फोडूयात. तेव्हा आता इकडे ही पिलू जी आहे, पिलू काय ऐकायला तयार नसते. ती बोलते की नाही नाही, फटाके फोडायला जायचंच. तेव्हा आता पार्थ आता काव्याला बोलतो की चला काव्या, आपण फटाके फोडूयात. तेव्हा इकडे ही काव्या बोलते की मला त्या फटाक्यांच्या वासामुळे खूप मळमळतंय, त्यापेक्षा मी नाही येत, तुम्ही सर्वजण जा आणि मस्त एन्जॉय करा. पिऊ तू पण छान मस्त एन्जॉय कर बरं का. तुम्ही सर्वजण फटाके फोडून यायच्या आतमध्ये मी तुमच्यासाठी कडक चहा रेडी ठेवते, असं ही काव्या सर्वांना बोलते आणि सर्वजण बाहेर फटाके फोडण्यासाठी जातात. तर दुसरीकडे आता काव्या जी आहे ती आपल्या मालिनीताईला बोलते की किती मज्जा आली ना मस्त. तेवढ्यामध्ये आता ही कॅफेमधील मॅम जी आहे ती मालिनीच्या घरी येते आणि त्या मॅमला बघून काव्या आता थोडीशी नाराज होते. मालिनी त्या मॅमला बोलते की दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. तेव्हा ती मॅमसुद्धा या मालिनीला बोलते की तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांना दीपावलीच्या शुभेच्छा. तुमच्या घरामधील डोळ्यावर जे काही झापडं आहेत काहींच्या ती निघून जावेत एवढीच माझी इच्छा. त्यानंतर त्या मॅम ज्या आहेत त्या काव्याला बोलतात की अगं काव्या, तुला पण दीपावलीच्या शुभेच्छा आणि गळ्यातलं मंगळसूत्र असं साडीच्या पदराआड का लपवते, आमच्यासारखं बाहेर ठेवू ना ते मंगळसूत्र. सर्वांना ठसठशीत समजलं पाहिजे की यांचं लग्न झालेलं आहे, असं पण इकडे या मॅम बोलत असतात. मग आता इकडे या मॅम ज्या असतात त्या बोलतात की तिथे बस, मी तुझ्यासाठी पाणी आणते. आता ह्या मॅम ज्या आहेत त्या आपल्या मनाशी बोलतात की काव्या, मी तुझा खरा चेहरा नाही सर्वांसमोर दाखवला तर नावाची नाही. त्यावेळेस इकडे ही काव्या जी आहे ती बोलते की ही सुनीता मॅम फक्त इथे विष कालवायला आली आहे, ही दीपावलीच्या शुभेच्छा द्यायला नाही आली. आणि तेवढ्यामध्ये इकडे ही पिहू जी आहे ती आपल्या दादाला बोलते की ह्या वर्षी सर्व फटाके मीच फोडणार आहे. तेव्हा आता इकडे हा पार्थ जो आहे तो खूप खुश होऊन बघत असतो, मी सर्व फटाके फोडणार आहे. तेव्हा आता इकडे हा आपला जीवा बोलतो की बरं सर्व फटाके तूच फोड, आमचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा आता इकडे जीवा बोलतो की माझा मोबाईल मी घरातच विसरलो, मी पटकन घेऊन येतो. तर नंदिनी बोलते की तुम्हाला काय करायचं मोबाईलचं? तेव्हा आता इकडे आपला जीवा बोलतो की दिवाळी एकदाच येते, मला फोटो हे काढायचे आहेत, कारण एकदाच फोटो काढले जातात, असं पण इकडे आपला जीवा बोलत असतो. आणि पार्थ बोलतो की बरं ठीक आहे, ए मोबाईल घेऊन जा. तेव्हा आता इकडे नंदिनी बोलते की अहो आणखी थोडे जरी बिघडलेत ना तर खूप अवघडच होईल बरं का. तेवढ्यामध्ये पिहू बोलते की आता आपल्याला फटाके फोडायचेत आणि यांच्याच दोघांमध्ये फटाके फुटायला लागले. जीवा बोलतो की नंदिनी तुझ्यामुळे आपलं भांडण खूप वाढत चाललंय बरं का. आणि तेवढ्यामध्ये ही पिहू लगेच एक छोटासा फटाका फोडते आणि नंदिनी खूप घाबरते आणि जीवाच्या मिठीमध्येच येऊन पडते. त्यावेळेस इकडे पिहू लगेच बोलते की जीवा दादा जा बरं तू पटकन आणि फटाके फोडायच्या आतमध्ये मोबाईल घेऊन ये. तर दुसरीकडे आता ही सुनीता मॅम जी आहे ती घरात आलेली असते आणि मालिनी तिला फराळ खाण्यासाठी आग्रह करत असते. तेव्हा इकडे मालिनी बोलते की अगं दीपावलीला फराळ खावं लागतं, नाही म्हणावं लागत नाही. तेव्हा आता काव्या थोडीशी विचार करू लागते. सुनीता बोलते की तू काय ऐकणार नाही मला माहीत आहे. अगं मालिनी मी देवापुढे आता थोडंसं गोड ठेवून येते, कारण देवाला गोड ठेवावं लागतं ना, असं म्हणत इकडे ही सुनीता मॅम जी आहे ती इकडे देवासमोर तो बर्फीचा बॉक्स जो काही बॅगमध्ये आणलेला असतो तो ठेवायला जाते आणि मालिनी किचनमध्ये जाते. परंतु काव्याचं लक्ष मात्र ह्या मॅमवरतीच असतं. ती जेव्हा तिथे देवासमोर जाऊन दर्शन घेत असते तेव्हा इकडे हा आपला जीवा जो आहे तो इकडे मोबाईल न्यायला येतो आणि जीवा मोबाईल न्यायला येतो आणि तो मोबाईल बघू लागतो. माझा मोबाईल कुठे गेला असं जीवा म्हणत असतो. तेव्हा आता जीवा तिथे आलेला बघून इकडे काव्या खूप टेन्शनमध्ये येते. काव्या ही जीवाला बोलते की जीवा तू काय शोधतोय? तेव्हा हा जीवा बोलतो की माझा मोबाईल हरवलाय तो शोधतोय. तेव्हा इकडे काव्या बोलते की मी तुमचा फोन शोधून आणून देते, वरती जा तुम्ही. तेव्हा आता जीवा बोलतो की शोधू दे ना मला फोन, तू का आणून देतेस? आणि तेव्हा आता नंदिनी इकडे आपला हा जीवा जो आहे तो बोलतो की मी किती वेळचा शोधतोय, मला काही फोन सापडत नाही आहे. तेव्हा आता जीवा त्या फोनचा शोध घेत असतो आणि इकडे ही आपली मालिनी जी आहे ती बोलते की अगं काव्या एक काम कर, तू या जीवाच्या मोबाईलवरती रिंग दे म्हणजे तो फोन सापडेल. आता इकडे काव्या लगेच मोबाईल हातात घेते आणि आपला जीवाचा फोन नेमकं कुठे आहे तो शोधू लागते. त्यावर रिंग देत असते तेव्हा तो फोन साईडला वाजू लागतो. इकडे आता ही काव्या जी आहे ती बोलते की तो फोन तर देवघराजवळ आहे, आता तर तो फोन मला पटकन घेऊन यावं लागेल, असं म्हणत इकडे काव्या पटकन तो फोन आणण्यासाठी इकडे देवघरात येते आणि इकडे ही सुनीता मॅम जी आहे ती काव्याच्या समोर असते. तिला फक्त जीवाला सुनीता मॅमला बघून द्यायचं नसतं.
तेव्हा आता इकडे सुनीता जी आहे तो मोबाईल आपल्या हातात घेते. काव्या बोलते की अहो काकू तो फोन इकडे द्या ना. तेव्हा काही सुनीता तो फोन द्यायला तयार नसते. तेव्हा काव्या कसाबसा त्या सुनीताकडून तो मोबाईल घेते. परंतु आता जीवा विचार करतो की नेमकं काव्या असं का वेगळं वेगळं वागते, असं हा जीवा आपल्या मनाशी बोलत असतो. आणि तेवढ्यामध्ये ही मालिनीताई जी आहे ती आपल्या या जीवाला बोलते की जीवा, अरे सुनीता मॅम आलेले आहेत, त्यांना भेटून जा ना. परंतु तेवढ्यामध्ये पिऊ जी आहे पिऊ लगेच या आपल्या जीवाला आवाज देते आणि बोलते की दादा अरे पटकन ये. त्यावेळेस सुनीता मॅम जी आहे ती देवाचं दर्शन घेऊन येते आणि बोलते की आज मी फक्त या आपल्या काव्याला भेटायला आले आहे, असं सुनीता ही मालिनीला बोलते. काव्या आणखीनच टेन्शनमध्ये येते. आणि मालिनी जेव्हा गप्पा मारत असतात तेव्हा मात्र तिथे विक्रमदादा येतात. आता इकडे ही सुनीतासुद्धा विक्रमदादांना दिवाळीच्या शुभेच्छा देते. विक्रमदादा सुनीताला विचारते की घरी कोण कोण असतं तुझ्या? तेव्हा इकडे ही सुनीता बोलते की माझा नवरा आणि माझा मुलगा, आणि माझ्या नवऱ्याला तर बिझनेसमधून वेळच नसतो आणि माझ्या मुलाला त्याची बायको आल्यापासून आमच्यासाठी तर वेळच नसतो. तेव्हा मालिनी बोलते की अगं मुलांची लग्न झाल्यावर सर्वच मुलं जी आहे ती संसारामध्ये बिझी होतात, आपण थोडं समजून घ्यायला पाहिजे ना. आपलं जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा नवीन नवीन सून म्हणून आपण सासरी गेलो होतो, तेव्हा आपल्यालासुद्धा आपला नवराच हक्काचा वाटायचा की नाही सांग बरं. मनातल्या सर्व गोष्टी ज्या आहेत, सर्व सुखदुःख जे आहे ते आपण नवऱ्याबरोबरच शेअर करतो ना. आपल्याला नवऱ्याने वेळ द्यावा, आपल्याकडे लक्ष द्यावं हे आपल्यालासुद्धा वाटत होतं ना गं, असंही मालिनी सुनीताला बोलते. आता ही सुनीता जी आहे ती बोलते की काही गोष्टी ज्या असतात त्या सांगून पटत नसतात, त्या पुराव्यानिशी सिद्ध कराव्या लागतात, असं पण ही सुनीता काव्याकडे बघत बोलत असते. काव्या खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर सुनीता बोलते की अगं काव्या तू उभी का, खाली बस ना, बस इथे माझ्याजवळ, असं पण इकडे सुनीता बोलत असते. सुनीता जी आहे ती काव्याला बोलते की अगं काव्या तुला नंतर वेळसुद्धा मिळणार नाही बसायला. त्यावेळेस आता बिचारी काव्या जी आहे सुनीताकडे बघते तर विक्रमदादा लगेच बोलतात की असं का बोलते सुनीता तू? तेवढ्यामध्ये इकडे ही सुनीता बोलते की अहो असा तिला माझ्याजवळ बसायला वेळ निवांत मिळणार नाही आहे, कारण आज मी खूप निवांत आले, बाकी काय. त्यावेळेस इकडे आता ही सुनीता जी आहे ती चकली खात असते आणि तेव्हा मात्र इकडे ही सुनीता जी आहे ती काव्याला जेव्हा असं बोलत असते की चकली तूच केली असेल काव्या, तेव्हा काव्या बोलते की नाही मी नाही केली चकली, माझ्या ताईने केली ती चकली, असं पण इकडे ही काव्या ही सुनीताला बोलते. आता ही सुनीता जी आहे ती उद्याच्या भागामध्ये सर्वांसमोर या मालिनीला बोलते की मी तुमच्या काव्याचा चेहरा जो आहे ना तो समोर दाखवायला आलेले आहे, कारण तुम्हाला माहीत आहे का काव्याचं ज्या मुलाशी अफेअर आहे ना तो मुलगा तुम्हाला मला आज दाखवायचा आहे, असं म्हणत तो पेनड्राईव्ह जो आहे तो ती लॅपटॉपमध्ये ऑन करत असते आणि तेव्हा विक्रमदादा मालिनी आणि इकडे काव्या समोरच असतात. तर आता इकडे काव्या आणखीनच टेन्शनमध्ये आलेली असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.